नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी पडदिशीन लटकन कशी बनवायची. तर ब्लाऊजला लावण्यासाठी लटकन ही आजकाल ट्रेंडिंगमध्ये आहे, कपड्याची लटकन. तर ती इझिली कशी लटकन बनवायची तर इथं आता आपण पाहूया. तर इथं काय केलेलं आहे, मी दोन लटकनी बनवायचे आहेत. तर सरळ स्ट्रेट कपडा घेतलेला आहे, याला जॉईंट मारायचा नाही आहे, त्याच्यामुळं अगदी कमी जॉईंटमध्ये ही लटकन होऊन जाते. आयताकारमध्ये जी तुम्हाला साईज पाहिजे ती आयताकारमध्ये घ्यायची आहे आणि त्याला वर लेस लावायची आहे. तर एक पद्धत आहे की डायरेक्ट आता मी लेस लावत आहे आणि दुसरी पद्धत मी दुसऱ्या लटकनवरती दाखवत आहे. तर आता ही एक लटकन आहे, ते डायरेक्ट मी कपड्यावरती लेस लावत आहे आणि लेस थोडीशी कठीण असल्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं पाठीमागं धरून ओढायचं आहे. का तर कसं होतं, कपडा आपला नाजूक असतो आणि तो कपडा मग आकसण्याचा चान्सेस जास्त असतात आणि लटकन मग फिनिशिंगनं दिसत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, लेस लावताना जरासं ओढून लावायचे आहे. अशा पद्धतीने हे वरती लावून घ्यायचे आहे आणि मग मध्ये सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि सेंटर पॉईंटमध्ये नॉट घालायचे आहे आणि नॉट घालून शिवून घ्यायचं आहे आणि तेही उलट्या साईडनं शिवून घ्यायचं आहे. आणि उलट्या साईडनं शिवून झालं की पुन्हा मग नंतर त्याला सरळ करायचं आहे. ह्या अशा पद्धतीने हे तुम्ही सरळ करू शकता, म्हणजे नॉट वरती येते. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही कॉटनचा कापूस घालू शकता, कॉटनचा कापूस घालायचा नाही आहे, सॉरी, नायलॉनचा कापूस घालू शकता किंवा कपड्याचे असे कट करून तुकडे तुकडे करून घातले तरीसुद्धा चालतात. तर तुम्ही इथं घातलेल्या पद्धतीनं तुम्ही असं घातले तरी चालतात. आणि मी डायरेक्ट तुम्हाला कपड्यावरती लावायला सांगितलं. तर आता इथं काय करायचं आहे, तर तो कपडा आपला डायरेक्ट आपण लावलेला आहे तो आतल्या साईडला थोडासा असा हाताने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि असं जुळवून घ्यायचं आहे की जेणेकरून काय होईल, त्याचे धागे वगैरे बाहेर येणार नाही आणि लटकन छान पद्धतीनं तयार होईल आणि फिनिशिंगनं होईल. तर अशा पद्धतीनं हे करायचं. हे थोडंसं ज्याला प्रॅक्टिस आहे त्याला होऊन जातं, नसेल तर एक दोन वेळा शिवलं तरीसुद्धा लक्षात येईल. तर मी दुसरी सांगणार आहे ते एकदम सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. ही आहे डायरेक्ट कपड्यावरती लावून झालं म्हणायचं. आणि ह्या कसं होतं, ह्याच्यामध्ये कपडा जास्त लागतो, ह्याच्यामध्ये कपडा कमी लागतो. तर इथं काय झालेलं आहे, माझा कपडा खूपच पातळ आहे, ट्रान्सफर आहे, त्याच्यामुळं मी सेम कपड्याचा अस्तर घेतलेला आहे. परंतु तुम्हाला जर शिवायलाच जर असं हे अडचणीचं जर वाटत असेल तर मी तुम्हाला पुढची लटकन दाखवते की त्या कशा पद्धतीने आणि कमी कपड्यामध्ये होऊन जाते. जास्त कपडा लागतो आणि हे कमी कपड्यामध्ये होते. तर त्याला काय करायचं आहे, डबल कपडा घ्यायचा आहे आणि डबल कपडा घेऊन आधी पहिल्यांदा शिवून घ्यायचा आहे त्याला, जेणेकरून काय होईल, सगळा कपडा धागा वगैरे जो काय आहे तो सगळा आतल्या बाजूला जाईल. तर अशा पद्धतीने ह्याला शिवायचं आहे. आणि मग ह्याला शिवून झालं की काय करायचं आहे, सरळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळी शिलाई वगैरे सगळं आतमध्ये जातं. परंतु ह्याला कपडा जास्त लागतो. आता इथं माझा अस्तर आहे, अस्तरचा कपडा मी घेतलेला आहे, त्यामुळे मला जास्त काही वाटत नाही. एक एक वेळेला ब्लाऊजमध्ये कपडा शिल्लक राहतच नाही, मग त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी तुम्हाला पहिली लटकन करून दाखवलेली आहे. फक्त पातळ कपडा आहे म्हणून मी तिथं अस्तर लावलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला जे दाखवायचं आहे ते दाखवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. ते जर पातळ असेल तरीसुद्धा तिथं तुमचं झाकून जाईल आणि जरी दाट असेल तर कपडा जास्त लागून जाईल, असं होऊन जाईल.
मग अशा पद्धतीने ह्याला वरती लेस लावून घ्यायची आणि इथंही लेस लावताना इथं तुम्ही काय करायचं आहे, त्याला ओढायचं आहे की जेणेकरून काय होईल, मेन कपडा आहे तो आकसणार नाही आणि अगदीच हळूवार शिस्तात काम करायचं आहे, म्हणजे काय होईल फिनिशिंगनं काम होतं आणि दिसायला खूप सुपेरियर काम दिसतं. तर अशा पद्धतीने करायचं. इथं तुम्ही फोल्ड करून सुद्धा सेंटर पॉईंट काढू शकता किंवा टेपने सेंटर पॉईंट काढला असा तरीसुद्धा चालेल. तर इथं तुम्ही सेंटर पॉईंट अशा पद्धतीने काढून घ्या आणि लेसचा जो नॉटचा जो दुसरा टोक आहे तो असा आतल्या साईडनं घालून त्याला वरून परत शिलाई करायची आहे की जेणेकरून ते कॉर्नरमध्ये जिथं आपण पॉईंट काढला होता सेंटर पॉईंट तिथं ती नॉड आली पाहिजे, ही काळजी घ्या, नाहीतर मग नॉड इकडे तिकडे हलली तर मग पुन्हा प्रॉब्लेम, किंवा आधी नॉड लावून घेतली तर तिथं स्टिच करून तरीसुद्धा चालतंय. तर अशा पद्धतीनं परत ही अशी सरळ करून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते की अगदीच छोटे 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 तुकडे करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये भरायचे आहेत. तर इथं माझ्याकडे नायलॉनचा कापूस नसल्यामुळं मी हा एक पर्याय हे केलेला आहे, चूज केलेला आहे, का तर ह्याच्यामध्ये अगदी पडदिशी होऊन जातं आणि छान होतं आणि नायलॉनच्या कापसामध्ये तर अतिशय सुंदर लटकन बनते. तर ह्यालाही आता वरती बघा शिवून घेत आहे. तर हे आता हे शिवून घेताना काय करायला, आत कपडा फोल्ड करावा असं काही याच्यामध्ये नाही आहे, डायरेक्ट तुम्ही वरून शिलाई मारू शकता आणि लेसमध्ये ती शिलाई झाकून जाते. तर मी अशा पद्धतीने शिवून घेऊ शकता. तर आता इथं काय करायचं आहे, आता ह्या लटकणी दोन तयार झालेल्या तर तुम्ही ह्याला अजून डेकोरेट करू शकता. खाली मोत्यांच्या खाली मणी किंवा छोट्या छोट्या लटकणी वगैरे तुम्ही तुमच्या पद्धतीने अजून ह्याला डेकोरेट करू शकता. कारण ब्लाऊजला आहे त्यामुळे जास्त मोठी करणार नाही आहे, त्यामुळे एक मोत्याचीच फक्त एक छोटंसं लटकन त्याला लावणार आहे आणि ती पण सेंटरला लावणार आहे, इकडं तिकडं नाही आहे लावणार, का तर जास्तच असं हेवी वगैरे होऊन जाईल. त्यांना नॉर्मली सिम्पल साधं सोबरमध्येच दिसलं पाहिजे, अशा पद्धतीनंच ती लटकन बनवलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर कोणत्या पद्धतीचा व्हिडिओ जर पाहायचा असेल किंवा दुसऱ्या कोणत्या तरी डिझाईनमध्ये पाहायचं असेल किंवा काहीतरी एखादी ट्रिक सांगा की कसं हे शिवायचं आहे किंवा काय करायचं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला त्या तुमच्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवत जाईन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, काय तुम्हाला ह्याच्यातून खरंच इझिली शिकता आलं का, तर कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि जर चॅनलचं माझ्या रीच डाऊन खूप झालेलं आहे, जसं तुम्ही पहिलं सपोर्ट केला तसं आत्ताही तुम्ही सपोर्ट करा प्लीज प्लीज प्लीज. आणि सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथं बघा माझे एक मोत्याचं लटकन लावून झालेलं आहे, तशाच पद्धतीने मी दुसरीही लटकन इथं लावून कंप्लीट करून घेत आहे. आणि छान सुंदर अशी लटकन तयार होऊन जाते आणि दिसायला सिंपल साधी सोबरमध्ये दिसतं, जास्त असं जंकी पिंकी दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लटकन बनवू शकता आणि अगदी इझिली आणि अगदी पटदिशी लटकन ही बनवून जाते, होऊन जाते. का तर त्याच्यामध्ये जास्त काय असं अवघड काहीही नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीनं लटकन बनवून जाते. तर नक्की नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.